हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. संध्याकाळचे नमस्कार सगळ्यांना. तर काय चाललंय? चहा पाणी झाला का संध्याकाळचा? हो, आमचं झाले, चहा पाणी झाले. आज एकादश आहे म्हणून चहासोबत काही खाल्ले नाही कुणीच, फक्त तनिष्काने खाल्ले टोस्ट. तिला काही उपास करू देत नाही. इथे चालले माझी देवपूजाची तयारी. मला जायचं महादेवाच्या मंदिरात, म्हणून म्हटलं हे अख्खे तांदूळ घेऊन करा. तांदूळ तुटलेले होते तर म्हणून निवडतीये मी. ते अख्खे तांदूळ वेगळे काढते आणि तुकडा वेगळा काढते. तर इकडे चालला हिमांशूचा आमचा अभ्यास. हिमांशूचा आमचं उद्या प्रॅक्टिकल आहे. कशाचा आहे रे हिमांशू?
E V S.
E V एसचा practical आहे, तर त्याचं चालले अभ्यास. इथे बघा आमच्या चहा पाणीचं भांडे पडले आहे आणि उद्यासाठी मी मटकी भिजवलेली आहे. आणि इथे बघा ग्रेप्स घेतलेले पोरांनी कसे ठेवले. आणि इथे भगर आणि साबुदाणा भिजवला. तर हिमांशू म्हणतोय मम्मी डोसे बनव, म्हणून मी डोसे बनवणार आहे. तर आता हे बघा ह्याच्यातले तांदूळ अख्खे अख्खे काढले मी देवासाठी आणि ह्याच्यात भरून ठेवलं ह्या डबीत. तर देवाची तयारी करते. आणि हे बघा इथे पाणी पण तीर्थ घेतले देवासाठी. हे पाणी, हे तांदूळ जे देवाची पूजाला लागतो ते सगळे घेतले. मुलांनी ग्रेप्स खाल्लेले इथंच ठेवले. आमचा हिमांशू तर कसंही काही ठेवतो. चला आता मी नीटनेटकं ठेवते. आणि इथे केळी पण आहे. मुलांनी आज केळी पण नाही खाल्ली, त्यांना म्हटलं खाऊन घ्या, नाही खाल्लं. आणि आता मी बाकीची कामाची तयारी करते. हा एक मेन गोष्ट एक मेन गोष्ट आमच्या घरातली शांतता नाही. तर आता परू आता परत आली असते उड्या मार, नमस्ते नमस्कार नमस्कार करत ती गेली आहे ट्युशनला. काल ती ट्युशनला गेली, तिला इतकी ट्युशनची गोळी झाली तर तिने काय केलं, रात्री अकराला बाटली बिटली भरली आणि जेवण वगैरे केलं आणि मला म्हणती मम्मी चल सोड. आता ट्युशनला रात्री अकरा वाजता हिला कोण घेणार आहे का? मग आज दिवसभर ती ट्युशनच्या नादात सकाळी उठली, आंघोळ केली, ट्युशनला म्हणते शाळा शाळा मम्मी शाळेत जायचं शाळेत जायचे. तर तिला कसं बसं कसं बसं थांबवलं, काहीतरी खाल्लं. ती ट्युशनच्या नादामध्ये तिने आज जेवली पण नाही आणि झोपली पण नाही. शेवटी आता पाच वाजले, मी तिला ट्युशनला सोडून आली आहे. तर आता घर बघा आमचं शांत शांत जाते. आता ती ट्युशनवरून येईल तर तेव्हा बघा कशी कालवा करते. तर चला तर मित्रांनो, चालले आता आमच्या मुलांचा अभ्यास. तर चला.